सफरचंद गुरु यूट्यूब चॅनलवर तुमचं पहिल्यांदा स्वागत आहे. आणि आज आलो आम्ही मक्याला पाणी द्यायला. तर बघू शकता तुम्ही, आज मक्याला आम्ही म्हणजे त्या नळ्या होत्या लावलेल्या आहेत, त्याने काही भरपूर पाणी झालं नाही. आणि आम्ही लावलं आता ते खालून, म्हणजे SRT पद्धतीनेच लावलेला आहे हा मक्का. हे पाहू शकता मित्रांनो तुम्ही अगोदर, हे बघा. आणि हे बघा, त्याच लाईनी म्हणजे त्याच्यामुळे फटीलाच आपण पाणी लावलेलं आहे. हे बघू शकता, प्रत्येक ठिकाणी लावलेलं आहे अशा प्रकारे. आणि आम्ही आलो आहे सकाळून 6ला शेतामध्ये आलेलो आहे, म्हणजे आता 7, 7:15 झालेले आहेत. हे बघू शकता तुम्ही कसं लावलेलं आहे, कशा प्रकारे पाणी लावलेलं आहे आम्ही बघा. आणि तो माझा भाऊ तो तिकडे चालला चेक करत करत. चला चला. तर हे बघा मित्रांनो, कसं पाणी चालू आहे, बघू शकता आपण. प्रत्येक ठिकाणी आम्ही म्हणजे पाईपलाईननुसार म्हणजे पाणी दिलं आहे, म्हणजे ठिबकने झालेलं होतं, तर काही ठिकाणी आळ्यात तर आम्ही हे लावलेलं पाणी अशा प्रकारे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. अशा माहितीसाठी लाईक आणि सबस्क्राईब आणि शेअर करा सफरचंद गुरु यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.